भावजा आहे ती चपात्या लाटून देत्या सोनाली, आणि मी भाजत्या बघा इकडे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता दुपारच्या ना सव्वा चार वाजलेले आहेत. मी चाललेले आहे मार्केटला, कारण संध्याकाळी उद्यापन करायचं आहे. पारायण लावलेलं होतं ना, तर गेल्या शुक्रवारी मी पारायण लावलेलं होतं शिवलीलामृत ग्रंथ, त्याची समाप्ती आहे आज. तर चला मार्केटला काय काय वस्तू घ्यायच्या आहेत मला. फुलं वगैरे संपलेले आहेत देवाची, ती सुद्धा आणायची आहेत. शिवमंदिरात सुद्धा मला जायचं आहे. तर चला चार पाच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर ढग सुद्धा खूप आलेले आहेत बाहेर, तुम्हाला दाखवते. तर पाऊस येतो का काय माहीत, पण ढग ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. तर तयारी माझी झालेली आहे सगळी. ग्रंथ वाचायला मी मागे येणार आहे, ग्रंथ अजून वाचलेला नाही, तर मागे आल्यानंतर ग्रंथसुद्धा वाचायचा आहे. तर जाऊन येऊ आपण मार्केटमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. हेल्मेट रेनकोट काढलेला आहे. पाऊस तर बाहेर नाही, पण ढगाळ वातावरण झालेलं आहे ना, त्यामुळे म्हटलं रेनकोट नेते. तुम्हाला दाखवते बाहेर. तर हे बघा असं वातावरण झालेलं आहे. तर आता मी ही गाडी घेऊन चाललेली आहे. चला
आता मी मार्केटमध्ये पोचलेले आहे. सर्वात पहिल्यांदा ना बटाटे कांदे घेऊन आले. आता मी गणपतीच्या मंदिराच्या खाली इथे फुलं घेणार आहे. तर इथे ना खूप छान मस्त अशी फ्रेश फुलं भेटतात. तर हे काका बघा फुलं देताना विचारत होते मला की तुम्हाला बेल पाहिजे का, तर म्हटलं हो द्या, कारण मला अभिषेकसुद्धा करायचा आहे ना. त्यानंतर मी आता कपड्याच्या दुकानापाशी आलेले आहे. तर इथे ना आपल्याला ब्लाऊज पीस आणि हातरुमाल एक घ्यायचा आहे. तर आतमध्ये जाऊ आणि एक हातरुमाल आणि ब्लाऊज पीस घेऊन येऊ. तर चला बघा हा हातरुमाल आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर आता चाललेले आहे शिवमंदिरात.
आता बघा पोचलेलं आहे मंदिराजवळ. तर चला जाऊ आतमध्ये मंदिरात. तर कीर्तन चाललेलं आहे मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवते मी. तर चला पूजन करून घेऊ. फुलं वगैरे घेतलेले आहेत.
मंदिराच्या गेटच्या आत आल्यानंतर लगेच उजव्या साईडला बघा गणपतीचा स्टॉल लावलेला आहे. त्या गणपतीच्या स्टॉलमध्ये ना खूप छान छान रेखीव अशा मूर्त्या होत्या, मला खूप आवडल्या. आणि डेकोरेशनचं सामान होतं ना त्यांच्या त्या स्टॉलमध्ये होतं, ते सुद्धा खूप सुंदर सुंदर होतं. तुम्हाला बाहेरूनच मी दाखवले ते स्टॉल, आतमध्ये काही गेली नाही मी, कारण मला अभिषेकसुद्धा करायचा होता ना. आज सप्ताह आहे पारायणचा, त्यामुळे म्हटलं अभिषेक करूनच आपण जायचं आणि सप्ताह आपला करायचा. कारण आपण जर शिवलीलामृत ग्रंथ लावला असेल ना पारायण संकल्प सोडून, तर अभिषेक करून कधीही सप्ताह करायचा असतो. त्यामुळे मी आज आलेले आहे मंदिरात. तर चला आतमध्ये बघू गर्दी आहे का. तर बाहेर तर माणसं दिसत नाहीत, तर आतमध्ये कीर्तन चालेल ना, ती थोडीफार माणसं होती. तर मस्त असा अभिषेक मी करून घेतला आणि मस्त दहा मिनटं ना देवाजवळ बसली आणि नामस्मरण केलं. मला मस्त वाटलं, छान शांत वाटलं.
शंकराच्या मंदिराच्या बाजूलाच एक मंदिर आहे, तिथे ना चार पाच देव आहेत. गणपती, दत्तात्रेय, विठ्ठल रुक्माई, शनिदेव आणि मारुती देव हे चार पाच देव आहेत. तर तिथे पण मी गेली, पूजन केलं.
आता आलेले आहे स्मार्ट पॉईंटच्या इथे दूध घ्यायला, तर दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा स्मार्ट पॉईंट आहे, इथं दूध घेऊ आपण. तर चला आतमध्ये दूध घेऊन येते. आता ताईनं पोचलेलं आहे घरी. काय काय सामान आणले ना ते तुम्हाला दाखवते मी, काय काय घेऊन आलेले आहे. आणि ग्रंथ वाचाय बसणार आहे आता. तर बघा सहा वाजाय आलेले आहेत, सहाला दहा मिनिटं बाकी आहेत. ते बघा बटाटा कांदा घेऊन आलेले आहे. त्यानंतर फुलं पण आणलेले आहेत देवासाठी, बेलपत्र वगैरे घेऊन आलेले, विड्याची पानं पण ही आणलेली आहेत बघा. आणि दोन नारळ घेऊन आलेले आहे. तर हे बघा ब्लाऊज पीस आणलेला आहे, कारण ओट्यामध्ये घालायला लागतं ना, ओटी भरायला लागते. आपण जोडप्यांना जेवाय बोलवतो ना त्यांच्या ओट्यामध्ये ब्लाऊज पीस घालायचं, म्हणजे पार्वतीच्या रूपानेच आपण ओटी भरतो ना म्हणून. आणि हात रुमाल आणलेला आहे हा जेंट्स लोकांना द्यायला. तर इथं कस्टर्ड पावडर पण संपलेली होती ना, ती पण घेऊन आलेली आहे. आणि इथं छोले मसाला संपलेला तो घेऊन आलेला आहे. तर चला सगळ्या वस्तू दाखवल्या तुम्हाला मी काय काय घेऊन आली. शिवमंदिरात पण गेली होती, तुम्ही महादेवाची मस्त अशी पूजा करायला भेटली, गर्दी वगैरे काही नव्हती, छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर सर्व हे साहित्य घेतलं आणि घरी आलेले आहे आता. चला ग्रंथ वाचते आता, तर मला सात वाजतील ग्रंथ वाचता वाचता. त्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे, खूप उशीर झालेला आहे आज. तर चला सुरुवात करते ग्रंथ वाचायला. आज साडी वगैरे काय घालणार नाही, ड्रेसवरतीच ग्रंथ वाचून घेणार आहे. तर चला आता ना मी तांदळाची खीर बनवत्या. इकडं दूध एक लिटर आहे ना अमूल दूध, तापत ठेवलेलं आहे, दहा ते पंधरा मिनटं थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता हे मनुका आहेत ना ते टाकते त्याच्यात. तर हे बघा, आणि हे बघा तांदूळ जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, भाजून घेतले तव्यामध्ये आणि जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. साखर टाकून घेते आधी आणि त्यानंतर हे तांदूळ आहेत ना वाटलेले ते सोडायचे त्याच्यामध्ये. तर चला मी साखर टाकून घेते अगोदर. तर ही बघा वेलची पावडर आहे, एक चमचा टाकते.
मी दुपारी दूध आणायला गेली होती स्मार्ट पॉईंटमध्ये, पण स्मार्ट पॉईंटमध्ये ना दूध नव्हतं, त्यामुळे ओमकारला मी डीमार्टमधून दूध आणायला लावलं. तर आता दूध पण पंधरा मिनटं चांगलं आपण शिजवून दिलेलं आहे. त्यानंतर आता मी साखर टाकते, तीन वाट्यांना साखर टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता खीर. तर इथं मी कस्टर्ड पावडरसुद्धा दोन चमचे घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून आता ओतलेले आहे. तर कस्टर्ड पावडर टाकली की आपल्याला दुधाला सारखं हलवीत राहायचं, म्हणजे आपल्या या खिरीमध्ये ना गुठळ्या होत नाहीत. तांदळाची जरी खीर असली ना तरी तुम्ही कस्टर्ड पावडर टाका, खूप छान लागते तांदळाची खीर. आता मी या दुधामध्ये ना तांदळाचं पीठ आहे ना, जे आपण बारीक केलेलं आहे तांदूळ भरडं भरडंच करायचं आहे, मोठं मोठं बारीक, तर ते आता गरगटून घेते, म्हणजेच हलवून घेते, म्हणजे आपली खीर तयार होईल. आपण तांदूळ टाकलं की लगेच आपलं बंद करायचं नाही, चालू ठेवायचं आहे दोन तीन मिनटं आणि चांगलं तांदूळ आपलं शिजवून घ्यायचं, म्हणजे खीर चांगली शिजली जाते, तांदूळ आतले शिजले जातात. तर चला आता आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवू. तर त्या अगोदर मी तूप टाकून देते, तीन चमचे यामध्ये तूप टाकते, कारण खिरीमध्ये तूप टाकल्याने खीर एवढी टेस्टी लागते ना, खूप छान लागते. आणि आता थोडी आणि तीन मिनटं शिजून द्यायची, म्हणजे तांदूळ आपले आतमधले चांगले शिजले जातात. तर आता मी हलवून थोडं दुसऱ्या शेगडीवरती ठेवून देणार आहे.
आता खिरीला ना मधल्या शेगडीवरती ठेवते आणि ह्या शेगडीवरती छोल्याची भाजी आहे ती टाकून घेते. आता आपली कढई पण गरम झालेली आहे, यामध्ये तेल टाकू. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं. तर हे बघा आता खीर पण आपली झालेली आहे, दोन तीन मिनिटं शिजलेली आहे चांगली तूप टाकल्यापासून. आता बंद करते गॅस.
आता आपल्या कढईमधलं तेल आहे ते गरम झालेलं आहे. आता मी ही प्युरी आहे ती टाकणार आहे. तर ही प्युरी कांदा, लसूण, अद्रक आणि टोमॅटो या सर्वाची बारीक अशी प्युरी तयार करून घेतली. आणि प्युरी कढईमध्ये टाकता वेळी झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे तेल आहे आपलं ते बाहेर उडलं जात नाही. कढईमध्ये प्युरी टाकता वेळी जर झाकण नाही ठेवलं आपण तर ना तेल आहे कढईमधलं ते सगळं आहे ते बाहेर उडून जातं, कारण प्युरीमध्ये पाणी असतं त्यामुळे सगळं तडतड बाहेर उडलं जातं आणि स्टाईल सगळी भरून जाते, शेगडी आपली सगळी भरून जाते. त्यामुळे आपण झाकण ठेवायचं, म्हणजे प्युरी पण आपली व्यवस्थित शिजली जाते तेलामध्ये आणि तेलसुद्धा प्युरीमध्ये राहतं. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत प्युरी आपण भाजून घेतली. त्यानंतर लाल तिखट एक चमचा टाकला, घाटी मसाला दीड चमचा टाकला आणि आता मसाले टाकायचे आहेत. छोले मसाला एक चमचा टाकला, धना पावडर अर्धा चमचा टाकला आणि आता आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता आपण या मसाल्यांना चांगले हलवून घेऊन याच्यावरती एका मिनिटासाठी प्लेट ठेवायची आहे, म्हणजे हे मसाले चांगले भाजले जातात. तर मला उकडलेला बटाटा पाहिजे होता, पण उकडलेला बटाटा लावायचा मला कुकरला आठवणीतच नाही. छोले वगैरे मी कुकरला लाव लावलेले होते, त्यावरती भात लावलेला होता, पण बटाटा लावायचा आठवणीतच नाही. मग कच्चाच बटाटा चिरला आणि आता टाकलेला आहे. त्यानंतर आता छोलेसुद्धा आपण चार पाच शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या, ते सुद्धा छोले टाकलेले आहेत. आता छोले मस्त असं भाजून घेते आणि गरम पाणी याच्यामध्ये दीड ग्लास ओतणार आहे आणि गिरवी तयार करणार आहे, जास्त पण पातळ करणार नाही. तर इकडे भाऊजाईसुद्धा आलेली होती, ती सुद्धा चपात्या मला लाटून देत होती. चपात्या राहिलेल्या होत्या ना, माझा ग्रंथ वाचून होईपर्यंत आठ वाजलेल्या होत्या, तोपर्यंत भाऊजाई आलेली होती. निम्मार्धा स्वयंपाक मी केलेला होता, तर चपात्या राहिलेल्या होत्या, तर ती बोलली ताई मी लाटून देते आणि तुम्ही भाजा. तर मी आता भाजत्या आणि ती लाटून देत्या.
तर आता ना चपात्या करून घेतोय ताई ना, भावजा आहे ती चपात्या लाटून देत्या सोनाली, आणि मी भाजत्या बघा इकडे. आणि इथे बघा भाजी वगैरे टाकलेली आहे छोले, आणि इकडे आहे ना कुकरमध्ये भात लावलेला आहे. भात लावलेला होता पण म्हटलं अनेक डबा लावावा म्हणून लावलेला आहे.
आता सर्व स्वयंपाक झालेला आहे घरामधला. आता आरती करायची आहे, पण मिस्टर यायचे आहेत ना म्हणून थांबलेले आहे. संदीप आणि भाऊजाई आलेले आहे, त्या दोघांना सांगितलेलं होतं जोडपे म्हणून. तर तुम्हाला दाखवते मी जेवण काय काय केलेलं आहे. तर चला किचनमध्ये, किचनमध्ये तुम्हाला दाखवते मी स्वयंपाक काय काय केलेला आहे तो. तर इथे बघा भात केलेला आहे, इथं भाजी केलेली आहे, पालेभाजी म्हणून एक भाजी केलेली आहे आणि इथं घेवड्याची शेंग केलेली आहे. तर इथे बघा छोलेची भाजी केलेली आहे, झालेली आहे तयार, आता बंद केला गॅस. तर इकडे बघा तांदळाची खीर सुद्धा केलेली आहे इथे. तर मस्त अशी खीर झालेली आहे. फ्रीजमध्ये ठेवलेली ना तर झाले दाटसर झाले एकदम, पण अशीच पाहिजे तांदळाची खीर. थोडीशी दाट असेल ना तांदळाची खीर तरच चांगली लागते. आणि इकडे चपात्या सुद्धा केलेल्या आहेत.
आता किचनमधला सगळा स्वयंपाक आवरलेला होता. तर आरती लावलेलीच होती, म्हणजे देवाचा दिवा लावलेला होता. अगरबत्ती संपलेली होती, ती लावून घेते. तर सोनाली म्हणजे भाऊजं माझी कामावरून डायरेक्ट इकडे आलेली होती, कारण तिला मी जोडप्यांना दोघांना सांगितलेलं आहे, भावाला आणि भाऊजाईला. तर तिनं सुद्धा मला मदत केली जेवणामध्ये. तर आता मिस्टरसुद्धा सुटलेले आहेत कामावरून, ते आल्यानंतर आम्ही सर्वजण आरती करणार आहे. तर थांबलेलो होतो तोपर्यंत म्हटलं कुरवड्या वगैरे भाजलेल्या नव्हत्या ना, त्या भाजून घेते. नैवेद्यसुद्धा काढलेला होता. तर हा बघा ताटामध्ये काढलेला आहे नैवेद्य देवाला. तर मस्त असा नैवेद्य काढलेला आहे. ते आता आलेले आहेत, आरती करून घेतो आम्ही सर्वजण.
जय देव जय देव देव श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मानस कामना पूर्ती जय देव पीतांबर तोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमासा.
आता आम्ही सर्वांनी आरती करून घेतली, नैवेद्यसुद्धा देवाला दाखवून घेतलेला आहे. आता आम्ही जेवाय बसणार आहे. त्या अगोदर ना जोडपे सांगितलेलं होतं, त्यांचं पूजन करून घेते. म्हणजे त्यांचं पाण्याने अंगठं धुवायचं, दुधाने अंगठं धुवायचं, त्यानंतर आणि पाण्याने धुवायचं, अंगठ्याचं पूजन करायचं. म्हणजेच शंकर आणि पार्वती मातेचं पूजन केल्यासारखं पुण्य आपल्याला लाभतं. तर समाप्ती करता वेळी हे आपण जरूर करायचं, म्हणजे आपल्याला जो संकल्प करून पारायण आपण केलेलं असतं ना त्याचं फळ भेटतं. तर मी आता पाय वगैरे धुतलेले आहेत पाण्याने, तर आता दुधाने सुद्धा मी धुणार आहे. तर परात घ्यायची अशी मोठी, म्हणजे आपले, आपल्याला व्यवस्थित पूजा करता येते. तर आता पाण्याने सुद्धा मी धुवून घेते. दुधाने एकदा धुवून घेतलं, आता पाण्याने धुवून घेते.
जर आपण असे पाय धुतले ना तर आपल्याला ना पिंडीचा अभिषेक केल्याचं पुण्य लाभतं. त्यामुळे आपण असं जोडपं जर जेवाय घातलं ना तर असं पाय धुवूनच नंतर आपल्याला जेवाय घालायचं आहे त्यांना. तर मी आता त्या अंगठ्यांना हळदी कुंकू लावते. तर तिला केसात घालायला फूल पण आणलेलं, कारण देवीला फूल खूप आवडतं गुलाबचं, त्यामुळे मी एक लाल गुलाबचं फूल घेऊन आलेले होती आणि पाया पडली. आणि त्यानंतर महादेवाचं पण आपण पूजन करून घ्यायचं आहे. त्यांच्या पण अंगठ्याला हळदी कुंकू लावून अक्षदा ठेवून त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आणि नमस्कार करायचा. आता पायाचं पूजन केल्यानंतर जेंट्स असतील ना म्हणजे महादेवांना भस्म लावायचा आणि सुहासनी म्हणजे पार्वती माता असते तिला हळदी कुंकू लावायची आणि अगोदर पार्वती मातेची ओटी भरायची. त्यानंतर शंकर देवाला काय जे असेल ते फळ द्यायचं, श्रीफळ वगैरे. तर मी आता तिची ओटी भरलेली आहे. त्यानंतर आता शंकर देवांना पण द्यायचं आणि नमस्कार करायचा, त्यांना आपण आरतीनं ओवाळायचं. आता मस्त अशी पूजा करून घेतली. आता सर्वजण आम्ही जेवण करून घेतो.
नाही जेवायला
गाडी
संदीप आणि माझी वहिनी गेली. त्यानंतर आता भांडी वगैरे सगळे घासलेले आहेत, सर्व काम घरातलं झालेलं आहे. व्हिडिओचा एंड मी इथंच करत्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.